Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या टॉपिकमध्ये A to Z 2023 मधील चालू घडामोडीमधील जे निर्देशांक आहेत, इंडेक्सेस आहेत, यावरती महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. जेणेकरून या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जर आपण हा पाहिला तर 100% कुठल्या ना कुठल्या तरी परीक्षेमध्ये तुम्हाला निर्देशांकावरचा विचारण्यात आलेला प्रश्न असेल तर तो नक्कीच सोडवता येणार आहे. मित्रांनो, ज्या कोणत्याही परीक्षा असतील तुमच्या, एव्हाना MPSC through घेण्यात येणारी नागरी सेवा पूर्व असेल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा आरोग्य सेवकांची किंवा इतर कुठल्याही विभागाची परीक्षा असेल तर त्या क्वेश्चन्सचा आन्सर तुम्हाला 101% त्या ठिकाणी देता येणार आहे. तर आपण या ठिकाणी त्यांच्यावर महत्त्वाचे प्रश्न हे बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये नोट्स तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत इन बिटवीन क्वेश्चन्समधल्या, आणि क्वेश्चन सोडवत असताना तुम्हीसुद्धा सोडवून पाहायचा आहे. आणि एकूण जवळपास 18 ते 19 क्वेश्चन्स आपण या ठिकाणी काढलेले आहेत, त्यावरती तुम्हीसुद्धा ते सोडवून पाहायचे आहे. ठीक आहे, तर आपल्या क्वेश्चन्सकडे आपण जाऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे कोणी आणखीनही नवीन असतील, जे व्हिडिओ पाहतच असतील, त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉन मात्र चालू करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून महत्त्वाचे टॉपिक आपण जे तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत ते लवकरात लवकर आम्ही ते एकदम फास्टपणे घेऊन येऊया. ठीक आहे, तर क्वेश्चनला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक 2023 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? आता जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक जे आहे 2023 मधला, तर हा 2002 पासून सुरुवात केलेला आहे आणि याची जी जाहीर करणारी जी कंपनी आहे, म्हणजे एक बिगर सरकारी कंपनी आहे ही इंटरनॅशनल लेवलवरची, रिपोर्टर्स सॅन्स फ्रंटियर्स, नाव लक्षात घ्या, RSF, reporters sans frontiers म्हणून ही जी एक नॉन गव्हर्नमेंटल इंटरनॅशनल संस्था आहे, ही 180 देशांचा त्या ठिकाणी अभ्यास करून त्यामध्ये जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक तयार करते. तर यामध्ये 2002 पासून तिने सुरुवात केलेली आहे. 180 देश यामध्ये निवडलेले आहेत आणि त्यापैकी भारताचा क्रमांक हा आपला त्यामध्ये 161वा आहे. तर 2022मध्ये हा 150वा होता, त्यामध्ये आता घसरण होऊन 161 वर हे क्रमांक भारताचा पोहोचलेला आहे. सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. जागतिक वृत्तपत्र निर्देशांक 2023 बद्दल अयोग्य विधान निवडायचे. खाली 4 विधानं दिलेली आहेत. पहिला क्रमांक नॉर्वे या देशाचा आहे, अगदी बरोबर आहे. शेवटचा क्रमांक चीनचा आहे, हे या ठिकाणी थोडंसं आपण थांबूया. पुढे बघा, 3 मे हा जागतिक वृत्तपत्र दिन साजरा केला जातो आणि या संस्थेचे मुख्यालय पॅरिस येथे आहे. RSF या संस्थेचे मुख्यालय पॅरिस येथे आहे. तर युनायटेड नेशन्सने या पॅरिस येथील RSF संस्थेला सल्लागाराचा दर्जा दिलेला आहे. पहिल्या क्रमांकाचं नॉर्वे आहे, दुसरा आईसलँड आहे, तिसरं डेन्मार्क आहे. हे तीनही देश जे आहेत हे जवळपास कुठल्याही श्रेणीमध्ये 1, 2, 3 नंबरला आलेलेच आहेत. शेवटचा क्रमांक या ठिकाणी चीनचा आहे, हे चुकीचं आहे. शेवटचा क्रमांक म्हणजेच 180वा नंबर उत्तर कोरियाचा आहे, 179वा चीनचा आहे. त्या मानाने आपला भारताचा क्रमांक 161वा आहे, हे या ठिकाणी थोडंसं समाधानकारक बात आपण लक्षात घ्यायला हवी. शेवटचा क्रमांक उत्तर कोरिया, त्याच्यानंतर चीन आणि त्याच्यानंतर व्हिएतनाम अशी या ठिकाणी लास्ट बट 3 असे आपण या ठिकाणी पाहतोय. 3 मे जागतिक वृत्तपत्र दिन आहे आणि नॉर्वे, आईसलँड, डेन्मार्क हे या ठिकाणी पहिला, दुसरा आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. अयोग्य विधान इथं 2 नंबरचं आहे. पुढे जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये भारताची स्थिती कशी आहे? तर भारताची जी स्थिती होती 2002 पासून जो हा वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक सुरू केलेला आहे RSFने, तर 2023मध्ये जी आकडेवारी या ठिकाणी सांगितलेली आहे त्यामध्ये आपल्या भारत देशाची 150 स्थान 2022मध्ये होतं, त्यामध्ये 11 स्थानांनी घसरण होऊन 161व्या स्थानावरती भारत देश स्थिरावलेला आहे त्या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी एकतर घसरण झालेली आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. किती स्थानांनी घसरण झालेली आहे तर 11 स्थानांनी घसरण त्या ठिकाणी झालेली आहे. दरवर्षी RSF म्हणजेच रिपोर्टर्स सॅन्स फ्रंटियर्स हे या ठिकाणी अहवाल जारी करतं, इंडेक्स जारी करत असतं आणि ही इंटरनॅशनल बिगर सहकारी संस्था पॅरिस या ठिकाणी आहे. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया आपण. लिंगभाव समानता निर्देशांकात 2023मध्ये भारताचा क्रमांक कितवा होता? सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला हमखास जाणारा हा प्रश्न आहे. 146 देशांच्या यादीमध्ये भारताचा 127वा क्रमांक या ठिकाणी आहे. 2022मध्ये 135वा क्रमांक या ठिकाणी होता. एक जवळपास 1.4% सुधारणा यामध्ये झालेली आहे, कारण 2022मध्ये हा 135वा होता, 2023मध्ये हा 127वा झालेला आहे. म्हणजे एक त्या ठिकाणी 1.4% सुधारणा त्या ठिकाणी झालेली आहे. आता लिंगभाव समानता असमानता निर्देशांक जो आहे हे कोण जाहीर करत असतं? ठीक आहे, जेंडर इनइक्वॅलिटी. तर हे जेंडर इनइक्वॅलिटी जे आहे हे आर्थिक मंच म्हणजेच जागतिक आर्थिक मंच म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे जाहीर केला जातो आणि 2023चा 21 जून 2023 रोजी हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर 127वा भारताचा क्रमांक त्यामध्ये आहे 146 देशांच्या यादीमध्ये. पुढचा क्वेश्चन बघूया. दोन विधानं दिलेली आहेत, योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. यामध्ये सर्वाधिक लिंग समानता आईसलँड देशामध्ये आहे, सर्वाधिक लिंग असमानता अफगाणिस्तान या देशामध्ये आहे. तर यामध्ये पर्याय दिलेले आहेत अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक. तर आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे की दोन्ही विधानं कशी आहेत. तर ही दोन्ही विधानं या ठिकाणी मित्रांनो बरोबर आहेत, कारण लिंगभाव असमानता निर्देशांक 2023मध्ये प्रथम क्रमांकावर आईसलँड, दुसरा क्रमांक नॉर्वे आणि तिसरा क्रमांक फिनलँड आहे. हे जे आईसलँड, नॉर्वे, फिनलँड, न्यूझीलंड हे जे आहेत ना, हे प्रथम क्रमांकावरती आहेत. आणि सर्वात शेवट 146 देशांमध्ये 146वा क्रमांक कोणाचा आहे तर तो अफगाणिस्तानचा आहे. 145वा क्रमांक हा चाड या देशाचा आहे आणि आपला जो शेजारी आहे पाकिस्तान याचा 142वा क्रमांक यामध्ये लागतो. पुढचा क्वेश्चन घ्या. भारतामध्ये महिला खासदाराचे प्रमाण किती आहे? आता जेंडर इनइक्वलिटीमध्ये हे सुद्धा प्रमाण त्या ठिकाणी दर्शवलेलं असतं. आपल्या भारत देशामध्ये महिला खासदारांचं प्रमाण 15.1% आहे. जे आपण भारतीय जेंडर इक्विलिटी म्हणत असतो तर या जेंडर इक्विलिटीमध्ये अख्ख्या 100 खासदारांमागं 15.1च खासदार महिला या ठिकाणी आहेत. ही फार खेदाची बात यामध्ये आहे. बाकीचे जे पर्सेंटेज दिलेली आहेत त्याबद्दल महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्या. 64.3% जे आहे हे लिंगभेदाचं प्रमाण कमी झालेलं दर्शवत आहे. म्हणजे जिथे 100 माणसं आहेत त्यांच्या मागे 64 स्त्रिया त्या ठिकाणी आहेत लिंगभेदाच्या याच्यामध्ये. पुढे आर्थिक समानतेच्या बाबतीमध्ये 100 पुरुषांमागे 37.7% लेडीज आहेत. राजकीय समानतेच्या बाबतीमध्ये 100 पुरुषांमागे 25.3 म्हणजे जवळपास 1/3 प्रमाण याच्यामध्ये आहे. हे फार महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडंसं लक्षात घेण्यासारख्या गोष्टी आहेत, कारण आपण राजकीय इच्छाशक्ती असून या ठिकाणी महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये थोडंसं या ठिकाणी प्रमाण आपल्याला फार कमी इथे या ठिकाणी दिसत आहे. लिंगभाव असमानता निर्देशांकाचा कोणता निकष खालीलपैकी नाही? आर्थिक संधी, शिक्षण, आरोग्य स्थिती आणि राहणीमान. मित्रांनो, या ठिकाणी राहणीमान हे या ठिकाणी नसायला हवं होतं. या ठिकाणी चार जे निर्देशक आहेत तर त्यामध्ये राजकीय सक्षमीकरण असणं हे महत्त्वाचं होतं, ते या ठिकाणी विचारात घ्यायचे, लिहून घ्यायचे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे 1971ला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना झालेली आहे, जागतिक आर्थिक मंचची. आणि त्याचं कार्यालय जर कुठं आहे हे जर बघितलं तर ते जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचं कार्यालय आहे. आणि याचं ब्रीदवाक्य जर बघितलं तर committed to improving the state of the worlds हे आहे. म्हणजे लिंगभाव असमानतेच्या बाबतीमध्ये जो गॅप या ठिकाणी आहे त्याच्यावरती काम करण्यासाठी आर्थिक संधी, शिक्षण, आरोग्याची स्थिती आणि राजकीय सक्षमीकरण हे त्या ठिकाणी निर्देशक याचे आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया. QS world ranking 2024 नुसार देशातील किती विद्यापीठात आंतरराष्ट्रीय क्रमवारीत भारतीय विद्यापीठांनी स्थान मिळवलेले आहे? तर 150 संस्थांमध्ये IIT मुंबईचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि देशामध्ये 16वं स्थान सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं त्यामध्ये आहे. म्हणजे देशांचे जे नंबर काढलेले आहेत, आपल्या देशातले जेवढे विद्यापीठं असतील त्यांची जर क्रमवारी केली तर पहिला क्रमांक IIT मुंबईचा आहे, परंतु हा पहिला क्रमांक देशामधला झाला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 16वा क्रमांक झाला. ठीक आहे, गुणवत्तेच्या आधारे हे मूल्यांकन करत असतात QS world ranking.
आणि हे 45 विद्यापीठ आंतरराष्ट्रीय क्रमवारीत स्थान मिळविणारे आहेत. पण या 45मध्ये पहिला क्रमांक IIT मुंबईचा आहे, तर 16वा क्रमांक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा आहे. यामध्ये हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पुढे निर्यात सज्जता निर्देशांक कोण जाहीर करतं? निर्यात सज्जता निर्देशांक नीती आयोग जाहीर करत असतं. जुलै 2023मध्ये तो सादर केलेला आहे 2022चा. यानुसार तामिळनाडू पहिल्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे 78.20%. तामिळनाडू 80.89% गुण आहेत, महाराष्ट्राचे 78.20% गुण आहेत, कर्नाटकचे 76.36% गुण आहेत. 4 मानके निर्यात सज्जता निर्देशांक ठरविण्यासाठी वापर केला जातो. यामध्ये व्यवसाय, धोरण, निर्यात परिसंस्था. मी पुन्हा एकदा व्यवस्थित सांगतो, ते नीट लक्षात घ्या. व्यवसाय, पुन्हा नंतर त्याच्यानंतर धोरण आहे, त्यानंतर निर्यात परिसंस्था एक आहे आणि निर्यात विषयक कामगिरीसुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे. याच्यानुसार निर्यात सज्जता निर्देशांक हा जाहीर केला जातो. पुढे राष्ट्रीय बहुआयामी गरीब निर्देशांक 2023 नुसार योग्य विधान निवडायचं आहे. अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे. यामध्ये नागरी पूर्व परीक्षेला अशा पद्धतीची प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात, जसे MPSC UPSCच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये. 9.89% लक्षणीय घट 5 वर्षात राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांकात दिसून आलेली आहे. ग्रामीण दारिद्र्य 19.28% कमी झालेले आहे. शहरी भागात 5.27% गरिबी कमी झालेली आहे. बिहारमध्ये गरिबी सर्वाधिक कमी झालेली आहे. आता या विधानांना पर्याय दिलेले आहेत. वरील सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. 17 जुलै 2023 रोजी राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांक जाहीर करण्यात आला आणि हे नीती आयोगातर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये भारताच्या 9.89% लक्षणीय घट 2017 ते 2023मध्ये दिसून आलेली आहे. 13.5 कोटी लोक गरिबीतून बाहेर पडलेले आहेत. यामध्ये सर्वाधिक देशामध्ये बाहेर पडण्याचं प्रमाण कुठल्या राज्याचं आहे, म्हणजे गरिबी कमी करण्याचं प्रमाण कुठल्या राज्याचं आहे, तर बिहारचं 18.13% आहे. 2 नंबर मध्य प्रदेशचा आहे 15.94%, तिसरा नंबर उत्तर प्रदेशचा आहे 14.75%. मात्र यामध्ये महाराष्ट्राची जर आकडेवारी आपण या ठिकाणी बघितली तर थोडीशी आपल्याला त्या ठिकाणी जरा थोडं कमी असलेली वाटेल. 15वा क्रमांक महाराष्ट्राचा आहे देशामध्ये. 6.99%च गरिबी या ठिकाणी बहुआयामी गरिबी निर्देशांक या ठिकाणी कमी झालेला आहे. तर आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं की महाराष्ट्राचं स्थान यामध्ये कुठं आहे ते. ठीक आहे. पुढे बहुआयामी गरिबी निर्देशांक 2023 कोणत्या आयामाच्या आधारे मोजतात? शिक्षण, राहणीमान, आरोग्य, वरील सर्व. आता या ठिकाणी बहुआयामी गरिबी निर्देशांक जो आहे हा 3 निकष आहेत आणि 3 निकष तुमच्या समोर आहेत. वरील सर्व निकष या ठिकाणी आवश्यक आहेत. तसेच या 3 निकषाच्या आधारांपुढे जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत तर या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सशी संबंधित निर्देशांकसुद्धा विचारात घेतली जातात. त्यामध्ये पोषण आहे, माता आरोग्य आहे, बाल व किशोर मृत्यू आहे. तुम्ही नोट डाऊन करून घ्या, एवढे सर्व मुद्दे मी या ठिकाणी नोट डाऊन करू शकत नाही. पोषण आहे, माता आरोग्य आहे, बाल व किशोर मृत्यू आहे, शाळेतील उपस्थिती आहे, एव्हाना तुमच्या स्वयंपाकाचं इंधनसुद्धा कुठलं आहे हे त्या ठिकाणी विचारात घेतलं जातं. म्हणजेच तुम्हाला आता या ठिकाणी LPGची उज्ज्वला योजना आहे, हे आपण या ठिकाणी मोदीजींनी काढलेली होती, त्यामध्ये त्याचासुद्धा अभ्यास आपण करणार आहोत. स्वच्छता असेल, पिण्याचं पाणी असेल, वीज असेल, घरे असेल, मालमत्ता किंवा बँक खाती, या सर्व गोष्टींचा विचार या SDGमध्ये बहुआयामी गरीब निर्देशांकाचे निर्देशक ठरवण्यासाठी करण्यात आलेला आहे. पुढचा क्वेश्चन, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2 अहवाल कशाबाबत आहे? शालेय शिक्षण, आरोग्य, कृषी, आर्थिक साक्षरता. खूप सिंपल क्वेश्चन आहे. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स जो आहे हा शालेय शिक्षणाशी संबंधित आहे. शालेय शिक्षण प्रणालीचे मूल्यमापन करण्याचा उद्देश त्यामागे आहे. 73 निकष त्याच्यामध्ये धरले जातात. केंद्रीय मंत्रालय हे जाहीर करत असतं आणि 2 अहवाल जो आहे हा 9 जुलै 2023 रोजी केंद्रीय मंत्रालयाने परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2 अहवाल जाहीर केलेला आहे. या अहवालाचं वर्ष कालावधी 2021-22चा आहे. शालेय शिक्षणाच्या प्रणालीचं मूल्यमापन हे परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सशी संबंधित आहे. पुढे परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2 अहवालानुसार अयोग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. पंजाब प्रथम क्रमांकावर आहे. गुणांनुसार विविध श्रेण्या आहेत. महाराष्ट्राचा समावेश प्रचेस्ट 1मध्ये आहे आणि देशातील एकाही राज्याला पहिल्या 5 श्रेण्यांमध्ये स्थान मिळवता आलेले नाही. तर मित्रांनो, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2 अहवाल यानुसार पंजाब प्रथम क्रमांकावर आहे. गुणांनुसार विविध श्रेण्या या ठिकाणी आखलेल्या आहेत. 8 श्रेण्या 1000 ते 460 पर्यंत या गुणांच्या करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये दक्ष, अतिउत्तम, उत्तम, प्रचेस्ट 1, सेकंड, थर्ड, आकांक्षा श्रेणी अशा श्रेण्यासुद्धा त्यामध्ये घातलेल्या आहेत. अयोग्य विधान, महाराष्ट्राचा समावेश प्रचेस्ट 3मध्ये करण्यात आलेला आहे. हे अयोग्य या ठिकाणी विधान आहे. महाराष्ट्राचा गुण जर बघितले तर 583.2 हे गुण त्या ठिकाणी आहेत. प्रचेस्ट 3मध्ये ह्या श्रेणीमध्ये महाराष्ट्र आलेला आहे आणि महाराष्ट्रामधील परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सनुसार कुठला जिल्हा अग्रेसर आहे तर सातारा जिल्हा त्यामध्ये 430 गुणांनुसार प्रथम क्रमांकावरती आलेला आहे. हे आपण या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जगातील प्रभावशाली पासपोर्टच्या ताज्या क्रमवारीनुसार कोणत्या देशाचा प्रथम क्रमांक आहे? Japan, Bharat, America, Singapore.
तर सिंगापूर हे त्याचा आन्सर आहे. जपान लगातार 5 वर्ष या ठिकाणी होता, परंतु त्याची घसरण आता तिसऱ्या स्थानावर झालेली आहे. सिंगापूर पहिल्या स्थानावर आहे. हेनले पासपोर्ट Index 2023 म्हणजे हेनले पासपोर्ट इंडेक्स जो आहे हा प्रभावशाली पासपोर्टनुसार दुसऱ्या देशांमध्ये इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनद्वारे हे जाहीर केलं जातं आणि याचं जे मुख्यालय आहे हे लंडन या ठिकाणी आहे. प्रथम जाहीर 2006मध्ये करण्यात आला. भारताचं स्थान आता सध्या 85व्या क्रमांकावरती आहे. प्रथम याचं स्थान जे होतं हे 80 आहे, 80 होतं ते 85व्या स्थानावर गेलेलं आहे आणि सिंगापूर ह्याचं प्रथम क्रमांक असून 192 देशामध्ये विजाशिवाय सिंगापूरच्या लोकांना त्या ठिकाणी जाता येतं. म्हणजे प्रभावशाली पासपोर्ट्सच्या क्रमवारीनुसार आपण ही आकडेवारी या ठिकाणी लक्षात घेत आहोत. ठीक आहे. जागतिक भूक निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? 111वा हा क्रमांक भारताचा आहे. 0 ते 100 मध्ये गुणदान केले जात असते. 0कडे जर संख्या असेल गुणांची तर उपासमार कमी असते आणि जर 100कडे जर संख्या गेली गुणांची तर ती तीव्र उपासमार दर्शवत असते. 2023 रोजी 125 देशांची यादी यामध्ये जाहीर केली, त्यामध्ये 111वा क्रमांक भारताचा आहे. 2022मध्ये हे स्थान 107वे होते. आता या ठिकाणी 4 अंकांनी त्याच्यात वाढ झालेली आहे. गंभीर पातळी भारताची यामध्ये आहे 28.7% प्रमाण यामध्ये भूक निर्देशांकामध्ये आहे. 20 ते 34.9 पर्यंत ज्यांची ज्यांची टक्केवारी येईल ते सर्व गंभीर पातळीच्या उपासमार निर्देशांकामध्ये येत असतात. पाकिस्तानचा क्रमांक 102 आहे मित्रांनो, आपला 111वा आहे. हा थोडासा विचार करायसारखी गोष्ट या ठिकाणी आहे. बांगलादेश 81, नेपाळ 169 आणि श्रीलंका 60 असं आपल्या सार्क कंट्रीमधले जे शेजारचे देश आहेत आपले, त्यांच्यापेक्षाही भारताचं स्थान या ठिकाणी 111 नंबरचं आहे. गंभीर पातळीची या ठिकाणी दखल आपण थोडक्यात या ठिकाणी विचारात घ्यायला हवी. कुपोषणाचं जे प्रमाण आहे आपल्या भारतामध्ये हे 16.6% आहे आणि 15 ते 24 वर्षामधील ज्या मुली आहेत यांच्यामध्ये ॲनिमियांचं प्रमाण जर बघितलं तर 58.1% आहे. हे 50% देखील जास्त आहे. ठीक आहे. तर ओडिसा आपल्या देशामध्ये सर्वात नंबर 1 वरती या भूक निर्देशांकाबाबतीत आहे. महाराष्ट्राचा क्रमांक जर बघितला तर तो 16व्या क्रमांकावरती आहे. संबंधित आकडेवारी सर्व महत्त्वाची आहे, नोंद करून घ्या. कुठल्याही परीक्षेला महत्त्वाचा प्रश्न म्हणून याकडे दुर्लक्ष केलं जाणार नाही असा प्रश्न आहे. जागतिक भूक निर्देशांककरिता कोणते मापदंड विचारात घेतले जातात? बालमृत्यू दर, अन्न पुरवठा, बालकांमधील कुपोषण आणि वरील सर्व. तर जागतिक भूक निर्देशांकामध्ये बालमृत्यू असेल, 5 वर्षाखालील बालमृत्यू दर, 5 वर्षाखालील उंची, उंचीच्या तुलनेत कुपोषण, वजनाच्या तुलनेत कुपोषण आणि अपर्याप्त उष्मांक म्हणजे जे कॅलरीमध्ये उष्मांक आवश्यक आहेत दैनंदिन जीवन जगण्याकरिता तर ते त्यासाठी अन्न पुरवठा, बालमृत्यूदर, बालकांमधील कुपोषण या सर्व गोष्टी या निर्देशकांमध्ये वापरण्यात येत असतात. पुढे उपासमार तीव्रतेनुसार अयोग्य जोडी ओळखायची आहे. गुण टक्केवारी दिलेली आहे आणि या टक्केवारीच्या तुलनेमध्ये त्याची वर्गवारी करण्यात आलेली आहे. 10 ते 19.9मध्ये मध्यम, 20 ते 34.9मध्ये गंभीर, 35 ते 49.9मध्ये चिंताजनक आणि 50पेक्षा जास्त म्हटलं तर त्यामध्ये अत्यंत चिंताजनक असं प्रमाण त्यामध्ये आहे. 4 नंबरचं ऑप्शन आपलं उत्तर राहणार आहे. भारत देखील यामध्ये गंभीर उपासमारमध्ये आलेला आहे. 28.7% प्रमाण यामध्ये याचं आहे. आता 9.9च्या खाली कमी उपासमार असते यामध्ये, हे लक्षात घ्यायचं आहे आपण. ठीक आहे. 2023च्या हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारत कितव्या स्थानावरती आहे? तर भारत 7व्या स्थानावरती आहे. आता विशेष गोष्ट, याचं वैशिष्ट्य काय आहे थोडक्यात बघूया आपण हवामान बदल कामगिरी निर्देशांकामध्ये. <clears throat> तर ह्यामध्ये पहिले 3 जी स्थानं आहेत का नाही ते याचे निर्देश कुठलेच निर्देशक पूर्ण करत नाहीत, त्यामुळं पहिले 3 ठिकाणं रिकामी सोडलेले आहेत आणि चौथा, पाचवा, सहावा, सातवा असा क्रमांक या निर्देशांकामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. चौथा क्रमांक डेन्मार्क या देशाचा आहे, 75.59 गुण हे डेन्मार्कचे आहेत. तर मग या लिस्टमध्ये 7व्या क्रमांकावर भारत आलेला आहे. पहिली 3 स्थाने रिक्त सोडलेली आहेत. ठीक आहे, चौथ्या स्थान डेन्मार्कचं आहे, तर यानुसार 7व्या क्रमांकावर भारत आहे. 70.25% गुण त्या ठिकाणी भारताचे आलेले आहेत. आता हवामान बदल कामगिरी आहे किंवा निर्देशांक जो आहे हा निर्देशांक कुठल्या मापदंडाच्या आधारे निर्देशित केला जातो? तर तो हरितगृह वायूचं उत्सर्जन किती झालेलं आहे, ऊर्जेचा वापर कसा होतोय, नवीकरणीय ऊर्जा जी आहे ती तयार केली जात आहे का, तिचा वापर किती आहे, हवामान धोरण कसं आहे, या सर्व गोष्टींचा वापर म्हणजे या 4 निर्देशांचा वापर कुठल्या कुठल्या, तर हरितगृह वायू उत्सर्जन, ऊर्जेचा वापर, नवीकरणीय ऊर्जा आणि हवामान धोरण याच्या बाबतीत हा विचार केला गेलेला आहे मापदंडांच्या बाबतीमध्ये. पुढे आता शेवटचा क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. आणि यामध्ये जे निर्देशक आहेत या निर्देशांकांनुसार आपण या ठिकाणी जर काही बाकी राहिलेले असतील तर त्यांचासुद्धा एक व्हिडिओ पार्ट सेकंड म्हणून आपण या ठिकाणी लवकरच अपलोड करूया. यानुसार घाऊक किंमत निर्देशांकाचे नवीन पायाभूत वर्ष कोणते निश्चित करण्यात येणार आहे, ऑप्शन्स खाली दिलेले आहेत, त्याच्यानुसार उत्तर आपण नोंदवायचं आहे. आता या उत्पादक किंमत निर्देशांक जो आहे तो या घाऊक किंमत निर्देशांकाऐवजी वापरण्यात येणार आहे, त्यालाच प्रोड्युसर प्राइस इंडेक्स असं म्हटलं जातं. घाऊक किंमत निर्देशांक जो आहे हा फक्त वस्तूला विचारात घेऊन केला गेलेला होता, आता प्रोड्युसर प्राइस इंडेक्स जो आहे हा वस्तू आणि सेवा यांना विचारात घेऊन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे क्वेश्चन्स बघितलेले आहेत हे नक्कीच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे आहेत. आवडले असतील तर लाईक करायचं आहे, इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करायचं आहे. तुमच्या पूर्ण सकारात्मक पूर्ण ज्या काही गोष्टी आहेत, जे पॉझिटिव्ह होप आहे तो आमच्यासोबत नक्कीच या ठिकाणी येईल अशी आशा बाळगतो. आणि या ठिकाणी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, अद्यापही ते व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे आणि या ठिकाणी आम्हाला मोटिवेट करण्यासाठी आन्सरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसह आपल्या चॅनलवर तुमच्या ज्ञानात भर करून घेण्यासाठी भेटूया आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.